नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात हवामानात अचानक बदल झालेला आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये तर वादळी पावसाने धडक दिलेली आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि कमेंट्समध्ये तुम्ही कोणत्या शहरातून व्हिडिओ पाहत आहात ते कमेंट करा. आणि सोबतच अवकाळी पावसाची हजेरी देखील पाहायला देखील मिळत आहे. नाशिक, पुणे, कोल्हापूर, सातारा, बीड, परभणी व बुलढाणा येथे पावसाच्या हलक्याच्या सरींची नोंद देखील झालेली आहे. हवामान खात्यानुसार हे पूर्वमोसमी पावसाचे लक्षण आहे. हवामानाचा अंदाज पाहिला तर विदर्भातील परिस्थिती गंभीर वाटते. बुलढाणा, यवतमाळ आणि चंद्रपूर येथे हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट हा दिला आहे. याचा अर्थ या भागामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नागरिकांनी घरात राहणं, विजेच्या तारांपासून दूर राहणं आणि शेतीची कामे शक्यतो टाळणं असे आवश्यक आहे. पावसाच्या सुरुवातीसोबतच राज्यात उष्णतेची देखील तीव्रता कमी झालेली नाही. नांदेड, बीड, परभणीसारख्या जिल्ह्यांमध्ये पावसामुळे आधीची पिकं सडू लागली आहेत. यामुळे बीज तयारी, नांगरणीसारखी कामं पुढे ढकलली जात आहे. शासनाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. हवामान खात्याचा अंदाज आहे की पुढील पाच दिवस विदर्भ, मराठवाडा आणि कोकणात वादळी पावसाचे संकेत आहेत. नागपूर, अमरावती, अकोला, बीड, लातूर, धाराशिव, सातारा, पुणे, सिंधुदुर्ग आणि मुंबई या भागांमध्ये वाऱ्याचा जोर आणि विजांचा कडकडाट जाणवेल. त्यामुळे अलर्ट राहणं आवश्यक आहे. मंगळवारी मान्सून अंदमान निकोबार बेटापर्यंत पोहोचला. अजूनही तो दक्षिण बंगालच्या उपसागरात अडकला आहे. मात्र हवामान पोषक असल्यामुळे येत्या दोन ते तीन दिवसात मान्सून अरबी समुद्र, अंदमान, मालदीव, बंगालचे उपसागर या भागात प्रगती करेल. त्यामुळे महाराष्ट्रात मान्सूनचा प्रवास जूनच्या पहिल्या आठवड्यात अपेक्षित आहे. पूर्व मध्य अरबी समुद्र ते सौराष्ट्र आणि विदर्भ ते केरळपर्यंत कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. हाच पट्टा पावसासाठी अनुकूल असतो. हवेत दाब कमी झाला की वादळं तयार होतात आणि त्यातून पाऊस पडतो. सध्या महाराष्ट्रात असाच एक स्ट्रॉंग सिस्टम तयार होत आहे. कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, मुंबई या ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज आहे. तसेच खानदेशातील जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी वाहतुकीवर खबरदारी घ्यावी. हवामान खात्याने कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात येलो अलर्ट दिला. म्हणजेच संभाव्य धोका आहे पण फार गंभीर नाही. अशा वेळी घरातच राहावं, अनावश्यक प्रवास टाळावा, विद्युत उपकरणांपासून लांब राहावं आणि शाळा कॉलेजमध्ये प्रशासनाने वेळेवर निर्णय घ्यावा. राज्यभर हवामानात बदल होत आहेत. एकीकडे उष्णतेचा त्रास तर दुसरीकडे वादळी पावसाचा धोका. या सगळ्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी हवामान खात्याचे अपडेट्स नियमित पाहावेत. शक्यतो घरात राहावं. शेतकऱ्यांनी मशागत आणि बीज खरेदी याबाबत विचारपूर्वक निर्णय घ्यावा. शासनानेही वेळेवर मदत पोहोचवणे गरजेचं आहे. तर ही होती आजची अपडेट.